आज आपण सोलापूर शहर ट्रॅफिकच्या वतीने पाचशे पच्चीस मॉडेफाईड सायलेन्सर जे ऑलरेडी आपण उत्तर विभाग आणि दक्षिण विभाग कडून जप केले होते त्यांना रोलर घेऊन नष्ट केले आहे आणि पुढे पण ते कारवाई आपली चालू राहतील आणि जे जे आ, असे मॉडेफाईड सायलेन्सर आपले गाडीमध्ये टाकले आहेत आमचे आव्हान आहे की तुम्ही ते काढून टाका कसं की त्याची कारवाई आपली कंटिन्यू राहणार आहे त्या अनुषंगाने आपण लोकांना हे पण आवाहन करतो कि ही तु की कोणीही तुमचे जे अंडरएज मुले आहेत ज्यांचे वय अठरा वर्ष नाही आहे ते हा त्यांना तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी चालू देऊ नका त्यांच्यासाठी धोकादायक आहे आणि त्याच्यावर पण आपण नाकाबंदी आहे पेट्रोलिंग आहे त्या अनुषंगाने कडक कारवाई करता सगळा सोलापूरकर वरून आमची हे विनंती राहतील की तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा आणि पोलिसांच्या पण सहकार करा धन्यवाद बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद